खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचा जात पडताळणीचा घोळ अजूनही सुरूच आहे. जात पडताळणी विभागाने तपासाकरिता अजून 3 महिन्याची मुदत मागितली आहे.
भाजपा खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्राची फेरचौकशी करून निर्णय द्यावा असं उच्च न्यायालयाचे आदेश होते. त्यासाठी न्यायालयाने दिलेली 6 महिन्याची मुदत 5 जानेवारीला संपली आहे. तत्पूर्वी सोलापूर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीनं 3 महिन्याच्या मुदतीसाठी उच्च न्यायालयात धाव घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्या आदेशानुसार समितीचे विद्यमान अध्यक्ष BG Pawar यांनी दक्षता पथक नेमलं. या प्रकरणाची फेरचौकशी सुरू झाली, पण खासदारांच्या वडिलांच्या 108 वर्षापूर्वीच्या जन्ममृत्यू नोंदीची परराज्यातील न्यायवैद्यक शास्त्र प्रयोगशाळेतून तपासणी व्हावी अशी मागणी खासदारांच्या वकिलांनी केली. त्यास परवानगी देण्यात आली. आता अक्कलकोट तहसीलदारामार्फत प्रयोगशाळेतून त्या नोंदणीची पडताळणी होणार आहे. दुसरीकडे दक्षता पथकाचे दोन्ही सदस्य वैयक्तिक कारणास्तव रजेवर असून या पथकाचाही अहवाल समितीला मिळालेला नाही. तरी पण आगामी 3 महिन्यात समितीला या प्रकरणावर अंतिम निर्णय द्यावाच लागेल अशी स्थिती आहे.